तर नमस्कार मित्रांनो, त्रिकोणमिती हे प्रकरण बऱ्याचदा सगळ्यांना अवघड जात असेल, परंतु आता अवघड जाणार नाही, कारण त्रिकोणमितीची सूत्र लय महत्वाची आहेत. ती सूत्रच आज आपण आपल्या चर्चेमध्ये बघणार आहोत. कारण सूत्र लक्षात राहत नाही, सूत्र पाठ होत नाही, त्यामुळं हे प्रकरण जरासं अवघड जात आहे. त्यामुळे आजची व्हिडिओ जी आहे, आजची जी चर्चा आहे ती संपूर्णपणे सूत्रावर होणार आहे. अशा प्रकारे आपली आज चर्चा होईल की ही सगळी सूत्र तुमची डोक्यामध्ये फिट बसतील. त्यामुळे मित्रांनो ही सगळी सूत्र नीट करायची आहेत. संपूर्ण व्हिडिओ बघा, लय मजेशीर आहे, लय भारी आहे. बघा या ठिकाणी लक्षात घ्यायचं त्रिकोण, बघा लक्षात घ्या, त्रिकोणमितीची सुरुवात करूयात या त्रिकोणापासून. समजा माझ्याकडे एक त्रिकोण आहे, त्याचं नाव आहे ABC आणि हा साधा सुद्धा त्रिकोण नाहीये, हा काटकोन त्रिकोण आहे. बघा काटकोन त्रिकोण काय बाबा, काटकोन त्रिकोण आहे बघा किती छान, सगळ्यात मोठी बाजू म्हणजे कर्ण तो महान. म्हणजे काटकोन त्रिकोणाची सगळ्यात मोठी बाजू म्हणजे कर्ण असतो, बरोबर. याचा एक कोन असतो काटकोन, म्हणून याला म्हणतात काटकोन त्रिकोण. याचा एक काटकोन असतो म्हणून याला काटकोन त्रिकोण म्हणतात. समजा या काटकोन त्रिकोणामध्ये सी हा जर का कोन असेल एखादा थिटा, तर लक्षात घ्यायचं तर थिटाच्या संदर्भात एसी हा कर्ण आहे आणि एबी चा जर विचार केला तर एबी ही या कोनासमोरची बाजू आहे. एबी काय आहे, कोनासमोरची बाजू. हा थिटा काय म्हणेल, मेरी सामने वाली साइड को हम एबी साइड कहते हैं. आता ह्या समोरची जी बाजू आहे एबी, हिला म्हणायचं समोरची बाजू, समोरील बाजू, कोणासमोरील बाजू. ओके, लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर ही जी बीसी जी आहे ती शेजारची बाजू आहे, माझ्या शेजारची बाजू आहे बीसी, असा हा त्रिकोण म्हणतो. शेजारची म्हणजे तिला साध्या सोप्या भाषेमध्ये लगतची बाजू, शेजारची बाजू म्हणजे लगतची बाजू, लक्षात घ्या. आता समजा जर का माझ्याकडे काटकोन त्रिकोण हा एबीसी चे, ए आहे, बी आहे, सी आहे आणि थिटा इथं असेल तर कर्ण आपला एसी चे, भाऊ कर्ण काय बदलणार नाही, पण समोरची बाजू बीसी होईल. जसं या थिटाच्या समोरची बाजू एबी आहे, इथं समोरची बाजू बीसी होईल, लगतची बाजू एबी होईल, एवढं लक्षात ठेवायचंय. आता त्रिकोणमितीमध्ये इथं तीन महत्वाची सूत्र आहे बघा, ही कशी लक्षात ठेवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तीन महत्वाची सूत्र म्हणजे काय बाबा, लक्षात घ्या. तीन महत्वाची इम्पॉर्टंट सूत्र आपण समजून घेऊयात. एक आहे साइन थिटा, दुसरा आहे कॉस थिटा, तिसरा आहे tan theta. Sine theta, cos theta, tan theta, theta रे थिटा. बघा सकाळी सकाळी, बरोबर का, लक्षात ठेवायचं, सकाळी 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 सूत्र कसं लक्षात ठेवायचं, काकूने, बरं काकूने लताच्या कानाखाली, कानाखाली सपकन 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 लावली. ग ग ग ग ग लावली, कानाखाली लावली. लक्षात घ्या कसं आहे विषय. सकाळी सकाळी, हा सकाळी सकाळी काकूने लताच्या कानाखाली सपकन लावली. बाबा याचा अर्थ काय? सकाळी सकाळी बघा, सकाळी सकाळी काकूने, इथं स आहे भागिले क आहे म्हणजे समोरची बाजू भागिले कर्ण. लताच्या कानाखाली इथं ल आहे भागिले क आहे म्हणजे लगतची बाजू भागिले कर्ण. सपकन लावली, इथं स आहे ल आहे म्हणजे समोरची बाजू भागिले लगतची बाजू. असं लक्षात ठेवा. सकाळी सकाळी काकूने लताच्या कानाखाली सपकन लावली, का लावली मला माहिती नाही. तर साइन थिटा म्हणजे स भागिले क म्हणजे थिटा कोना समोरील बाजू. सूत्र लक्षात ठेवायचं, समोरची बाजू म्हणजे समोरील बाजू भागिले कर्ण. मागच्या वर्षी आपण हे सूत्र बघितलंय. कॉस थिटा म्हणजे ल छेद क म्हणजे लगतची बाजू भागिले कर्ण. थिटा कोना लगतची बाजू, ल ग थ ची बाजू भागिले कर्ण. थिटा कोना लगतची बाजू भागिले राजू, बाजू भागिले कर्ण. आणि टॅन थिटा म्हणजे स ल म्हणजे समोरची बाजू, थिटा कोना समोरील बाजू, समोरील बाजू भागिले कर्ण. थिटा कोना समोरची बाजू भागिले कर्ण, बाजू भागिले लगतची बाजू, ल ग त ची बाजू. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो ही तीन सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचे. ही तीन सूत्र समजली की पुढची बाकीची सूत्र समजून घ्यायला आपल्याला काय बी अवघड जात नाही. पुढचा विषय एकदम सोपा असतो. बघा कसा, आता लक्षात ठेवायचं साइन कॉस टॅन मिळाला. आता तीन सूत्र लक्षात ठेवायची, कुठली? कोसेक थिटा, त्याच्यानंतर सेक थिटा आणि त्याच्यानंतर कॉट थिटा. लक्षात ठेवायचं की तीन सूत्र म्हणजे ही तीन गुणोत्तर आहे आणि ही जी तीन सूत्र या तिघांच्या एकदम उलटी असतात. म्हणजे कोसेकच्या उलटा साइन किंवा साइनच्या उलटा कोसेक, कॉसच्या उलटा सेक आणि टॅनच्या उलटा कॉट. भाऊ डोकं नका खाऊ, हे तिघ जण एकमेकांच्या उलटे ते लक्षात घ्या. हे तिघ जण एकमेकांच्या उलटे आहे ते लक्षात घ्या. साइन आणि कॉस साइन आणि कोसेक एकमेकांच्या उलटे असतात. जानी दुश्मन, दुश्मन तू मेरा दुश्मन तू मेरी, मैं साइन तू कोसेक थिटा. साइन आणि कोसेक एकमेकांच्या उलटे, कॉस आणि सेक एकमेकांच्या उलटे आणि टॅन आणि कॉट एकमेकांच्या उलटे. म्हणजे साइन थिटा बरोबर समोरची बाजू भागिले कर्ण असेल तर हा कर्ण भागिले समोरची बाजू शॉर्टकट मध्ये लिहितो मी.
कर्ण गेला वर, समोरची बाजू आली खाली. आणि कॉस थिटा बरोबर लगतची बाजू भागिले कर्ण. सेक काय होतं? उलट होतं कॉसच्या, कर्ण जातो वर, लगतची बाजू येते खाली. त्याचप्रमाणे टॅन थिटा बरोबर समोरची बाजू भागिले लगतची बाजू. कॉट थिटाच्या सूत्राला लगतची बाजू लबा गेली वर आणि समोरची बाजू सबा आली खाली. संपला विषय. ही सूत्र अशी लक्षात ठेवायची. आता पुढची काही सूत्र लय भारी मित्रांनो. ही 6 सूत्र डोक्यामध्ये फिट झाली की पुढची सूत्र लक्षात ठेवणं एकदम भारी. बघा सांगतो, एक सूत्र याच्यामध्ये आहे साइन थिटाचं, नीट लक्षात घ्या बरं का. साइन थिटा, साइन थिटाचं सूत्र काय? साइन थिटाचं सूत्र काय मला सांगा. साइन कुणाच्या उलट आहे? साइन आणि कोसेक एकमेकांच्या उलट असतात भाऊ, लक्षात ठेवायचा. पुढची आता 7-8 सूत्र डोक्यात एकदम फिट बसणार, तुम्हाला पाठच करायची गरज नाही भाऊ. फक्त एक लक्षात ठेवायचंय, साइन आणि कोसेक एकमेकांच्या उलटे असतात, कॉस आणि सेक एकमेकांच्या उलटे असतात, टॅन आणि कॉट एकमेकांच्या उलटे असतात. मग साइनच्या उलटा कोण? कोसेक. मग साइन थिटा बरोबर 1 भागिले कोसेक थिटा, संपला विषय. दुसरा मुद्दा, आणि कोसेक थिटा बरोबर काय झाला? कोसेक थिटा बरोबर 1 भागिले साइन थिटा. भाऊ संपला ना विषय तुमचा. काय करायचं तुम्हाला इथं आता? साइन आणि कोसेक एकमेकांच्या उलटे, मग साइन थिटा बरोबर 1 छेद कोसेक थिटा, कोसेक थिटा बरोबर 1 छेद साइन थिटा. काय? साइन थिटा बरोबर 1 छेद कोसेक थिटा, कोसेक थिटा बरोबर 1 छेद साइन थिटा. भाऊ तसं सांगा मला कॉसचं काय होईल? सांगा सांगा लवकर, कॉस थिटाचा सूत्र काय होईल? कॉस थिटा बरोबर 1 छेद काय होईल? कॉस थिटा बरोबर 1 छेद काय होईल? सांगा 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 सांगा. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुल्ला आहे, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुल्ला आहे. ओके ओके ओके, चला लवकर, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुल्ला आहे. काय असेल उत्तर पटापट सांगा या ठिकाणी. चला किती जण उत्तर देतात बघू. Fast, come on fast, come on, hurry up. चला चटा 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 पटा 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 उत्तर द्या. अजूनपर्यंत उत्तर नाही आलं. चला सांगा लवकर की व्हेरी गुड, एक उत्तर आलेलं आहे या ठिकाणी. जबरदस्त, स्वस्त मस्त जबरदस्त कस्तुरीचं उत्तर आलंय. सेक थिटा, सेक थिटा, बऱ्याच जणांनी SEN सेक नाही, सेक थिटा. लक्षात घ्यायचं की कॉस थिटा बरोबर 1 छेद सेक थिटा बरोबर आहे. आणि चौथा मुद्दा, सेक थिटा बरोबर 1 छेद कॉस थिटा. संपला विषय. काय? कॉस थिटा बरोबर 1 छेद सेक थिटा, सेक थिटा बरोबर 1 छेद कॉस थिटा. तसाच पाचवा पॉइंट, टॅन थिटा बरोबर सूत्र काय आलं? टॅन थिटा बरोबर, टॅन आणि कॉट एकमेकांच्या उलटे असतात, म्हणून टॅन थिटा बरोबर 1 छेद कॉट थिटा, कॉट थिटा बरोबर 1 छेद टॅन थिटा, टॅन थिटा बरोबर 1 छेद कॉट थिटा. आणि सहावा पॉइंट, कॉट थिटा बरोबर 1 छेद टॅन थिटा. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही सूत्र आपल्याला समजून घेता आली पाहिजे. अजून एक सूत्र आहे, ते मी तुम्हाला सांगतो कसं तयार होतं. भावांनो, सूत्र कशी तयार होतात ती लक्षात घ्या. एका पोराने गाण्याने काय केलं, कागद घेतलं, कागदावर लिहिलं साइन भागिले कॉस थिटा.
कागदावर काय लिहिलं? साइन भागिले कॉस थिटा. मन्याकडे तो कागद दिला, मन्याने काय केलं? साईनचं सूत्र लिहिलं. साईनचं सूत्र काय? समोरची बाजू भागिले कर्ण, समोरची बाजू भागिले कर्ण, आणि भागिले कॉस थिटाचं सूत्र काय लिहिलं? लगतची बाजू भागिले कर्ण. ही दोन सूत्र आहे. साइन छेद कॉसचं गुणोत्तर काढताना समोरची बाजू भागिले कर्ण साईनचं सूत्र, आणि लगतची बाजू भागिले कर्ण कॉसचं सूत्र. आणि त्याच्यानंतर एक गणेश आला, त्यांनी क क उडून टाकला, क क गेला, काय राहिला? वर राहिला समोरची बाजू आणि खाली काय राहिलं? लगतची बाजू. भाऊ आता सांग मला, समोरची बाजू भागिले लगतची बाजू कोणाचं सूत्र आहे? समोरील बाजू भागिले लगतची बाजू टॅन थिटाचं सूत्र आहे. म्हणजे हे गुणोत्तर काय झालं? Tan theta. याचा अर्थ तुम्हाला एक सूत्र मिळतं, टॅन थिटा बरोबर साइन थिटा भागिले कॉस थिटा. इथून आलं हे सूत्र. सातवं सूत्र टॅन थिटा बरोबर साइन थिटा भागिले कॉस थिटा. आता लक्षात घ्या, जर टॅन थिटा बरोबर साइन भागिले कॉस आहे तर कॉट थिटा बरोबर काय आलं? कॉट थिटाचं सूत्र टॅनच्या उलट असतं. टॅन थिटाचं सूत्र समोरची बाजू भागिले लगतची बाजू असेल तर कॉट थिटा मध्ये खालची लगतची बाजू वर जाते, वरची समोरची बाजू खाली येते, खालची संख्या वर, वरची संख्या खाली. जसं टॅन बरोबर साइन भागिले कॉस आहे तसं मग कॉट बरोबर काय झालं? उलट, कॉस थिटा गेला वर आणि भागिले साइन थिटा आला खाली, विषय संपला. तर अशा प्रकारे मित्रांनो ही सूत्र तुम्हाला लक्षात ठेवावी लागतील. एकदम सोपी गोष्ट आहे. काही अडचणी असेल नंतर बोलू. आता आणखी तीन महत्वाची सूत्र इथे ऍड करा. एक आहे साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1, हे एक सूत्र. दुसरं सेक वर्ग थिटा बरोबर 1 अधिक टॅन वर्ग थिटा, हे सूत्र दुसरं. आणि तिसरं कोसेक वर्ग थिटा बरोबर 1 अधिक कॉट वर्ग थिटा. तर ही तीन सूत्र पण लक्षात घ्या. आता मी बाजूला होतोय, याचा तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकताय किंवा व्हिडिओला पॉज करून तुम्ही सगळी सूत्र लिहून घ्या मित्रांनो. ही सगळी सूत्र अतिशय महत्वाची आहेत, कारण या सूत्रांवर आधारित आपल्याला सराव संच 6.1 आहे. सराव संच 6.1 मध्ये या सगळ्या सूत्रांचा आपल्याला वापर करायचा आहे. ही सगळी सूत्र जर आली तर तुम्हाला सराव संच 6.1 चांगल्या प्रकारे येऊ शकतो, अन्यथा सराव संच 6.1 मध्ये आपल्याला खूप अडचणी येऊ शकतात. ठीक आहे. आता पुढे एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे हा टेबल आहे. बघा लक्षात घ्या, आपल्याला एक सारणी पूर्ण करायची असते. आता टेबल लक्षात घ्या, टेबल सुद्धा खूप महत्वाचा आहे. बघा ही सारणी कशी लक्षात ठेवायची. या सारणीचा जर विचार केला तर बघा 1 2 3 4 5 6, तीन गोष्टी, साइन थिटा पाहिजे, कॉस थिटा पाहिजे, टॅन थिटा पाहिजे. हा टेबल आहे बघा. त्याच्यानंतर कोसेक थिटा, त्याच्यानंतर सेक थिटा आणि त्याच्यानंतर कॉट थिटा. लक्षात घ्या. आता याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी तुम्ही समजून घ्या की sine cos tan cosec sec cot, साइनच्या उलटा कोसेक, कॉसच्या उलटा सेक, टॅनच्या उलटा कॉट, एवढ्या गोष्टी तुम्हाला आता इथं समजून घ्यायच्या आहेत. याच्यात लक्षात घ्या आपल्याला काय काय काढायचं लागतं. साइन 0, 30 अंश, त्याच्यानंतर 45 अंश, त्याच्यानंतर 60 अंश आणि 90 अंश या किमती काढायला लागतात. आता तुम्हाला एक ट्रिक सांगतो. ट्रिक काय, पहिलं काय करा, 0 पासून ते बघा 0 पासून 1 2 3 4 पर्यंतच्या संख्या लिहा, 0 ते 4, बरोबर. आता शेवटी 4 आहे, सगळ्यांना 4 ने भागा, भागिले 4 भागिले 4 भागिले 4 भागिले 4 भागिले 4 आणि उत्तर काय येतं, 0 भागिले 4 0, 1/4चं 1/4च येणार, 2/4चं काय येईल बाबा, बे एके बे, बे दुने 4, 3/4चं काय येईल, तिथं काय बदलणार नाही, 3/4च राहतील आणि 4/4चं 4 एके 4. आता या ठिकाणी काय करायचं, वर्गमुळात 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 वर्गमुळात, म्हणजे या सगळ्यांची वर्गमुळं काढायची. आता या सगळ्यांची वर्गमुळं काय येईल बाबा, बघा 0चं वर्गमूळ 0, 1/4चं वर्गमूळ काय, दोघांची वर्गमुळं, एकाचं 1 चाराचं 2, 1/2चं वर्गमूळ काय, वरच्या एकाचं 1 दोनाचं वर्गमुळात 2, वर्गमुळात 3/4चं वर्गमूळ काय, तीनाचं आलं वर्गमुळात 3, चाराचं आलं 2 आणि एकाचं वर्गमूळ 1. मी परत सांगतो बघा काय केलं, 0 पासून 4 पर्यंतचे आकडे लिहिले, सगळ्यांना 4ने भाग लावला, भाग लावून उत्तर आलं 0 भागिले 4 0, 1/4चं 1/4 येतं, 2/4चं बे एक बे, बे दोने 4 येतं आणि 3/4चं 3/4च येणार, वर्ग इथं भाग जात नाही आणि 4 1 4 भाग केला. आणि त्याच्यानंतर या सगळ्यांची वर्गमुळं काढली, 0चं वर्गमूळ 0, 1/4चं 1/2, 1/2चं 1/2 वर्गमुळात 2, कारण एकाचं 1 दोनाचं वर्गमुळात 2 आणि 3/4चं वर्गमूळ, तीनाचं वर्गमुळात 3 लिहिलं, चाराचं 2 लिहिलं आणि एकाचं वर्गमूळ 1. त्याच्यानंतर काय करायचं, कॉसच्या किमती लिहिताना गाडी रिव्हर्स फिरवायची, गाडी रिव्हर्स, बरोबर ना. ट्रेन कशी जाते, पहिला एका स्टेशन पर्यंत दुसऱ्या स्टेशन पर्यंत आणि परत उलटी फिरते, रिव्हर्स फिरते, तसं रिव्हर्स फिरायचंय. जसं की जे स्टेशन तुम्हाला शेवटी होतं ते पहिलं येणार, म्हणजे हा 1 नंबरला आहे त्याला इथं घ्या, शेवटी आहे त्याला 1 नंबरला घ्या. नंतर काय, वर्गमुळात 3/2 ला घ्या, वर्गमुळात 3/2, नंतर 1 छेद वर्गमुळात 2 ला घ्या, नंतर 1/2 ला घ्या आणि त्याच्यानंतर 0 ला घ्या, विषय संपला. तर अशा प्रकारे मित्रांनो हा विषय आपल्याला क्लोज करता येईल. अशा प्रकारे आपण या ठिकाणी कॉसच्या किमती काढल्या, कशा साईनच्या आपण रिव्हर्स केलं. ओके, याच्यानंतर आता पुढे काय करायचं मला, पुढे मला टॅनची किंमत काढायची. टॅनचं एक सूत्र आहे मित्रांनो आपल्याकडे बघा, टॅन थिटा बरोबर साइन थिटा भागिले कॉस थिटा, हे प्रॉपर सूत्र आहे. म्हणजे टॅनची किंमत काढायची असेल तर साइन आणि कॉसचा भागाकार करावा लागेल. म्हणजे साइनची किंमत 0, कॉसची किंमत 1. म्हणजे तुम्हाला साइन 0 जर काढायचा असेल तर टॅन 0 जर काढायचा असेल तर साइन 0 भागिले साइन कॉस 0 करावं लागेल, साइन 0 भागिले कॉस 0 म्हणजे 0 भागिले 1. बघा 0/1 केला, उत्तर किती आलं, 0 आलं. त्याच्यानंतर 1/2 भागिले वर्गमुळात वर्गमुळात 3/2. बघा 1/2 भागिले वर्गमुळात 3/2, याच्यामध्ये 2 2 गेले, 1 आला वर, वर्गमुळात 3 आले खाली, म्हणजे काय आलं 1 छेद वर्गमुळात 3. इथं लिहायचं 1 छेद वर्गमुळात 3. त्याच्यानंतर 1 छेद वर्गमुळात 2 भागिले 1 छेद वर्गमुळात 2. कुठल्याही संख्येला त्याच संख्येने भागले असता भागाकार 1 येतो, म्हणजे इथं उत्तर काय आलं पाहिजे आपल्याकडे 1. त्याच्यानंतर वर्गमुळात 3/2 भागिले 1/2. बघा या ठिकाणी लक्षात घ्या, वर्गमुळात 3/2 भागिले 1/2, याच्यात 2 2 गेले, वर राहिले वर्गमुळात 3, खाली राहिले 1, याचाच अर्थ वर्गमुळात 3, खालचे 1 लिहिले नाही तरी चालेल, इथं आलं वर्गमुळात 3. आणि 1 भागिले 0, लक्षात घ्या 1 भागिले 0, शून्याचा पाडा नसतो म्हणून इथे तर not defined, म्हणजे सांगता येत नाही. काय येईल? सांगता येत नाही, सांगता येत नाही, याचं उत्तर तुम्हाला सांगता येणार नाही. ठीक आहे, आता बघा पुढे, म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो not defined shortcut मध्ये. आता इथं बघा कोसेकच्या किमती कशा काढायच्या, पुढच्या 3 किमती काढणं लई सोपं आहे. आता सगळा उलटा विषय करायचा. बघा कोसेक कोणाच्या उलटा असतो? साईनच्या उलटा असतो, आपल्याला माहिती आहे. मग साईनच्या किमती उलट्या काढायच्या, म्हणजे साईनच्या ज्या खालच्या ज्या काही किमती आहेत त्यांना वर न्यायचं आणि वरच्या किमतींना खाली आणायचं, खालच्यांना वर न्यायचं, वरच्यांना खाली, बरोबर. आणि शून्याच्या उलट काय लिहायचं? अव्याख्येय. आणि अव्याख्येय असेल तर त्याच्या उलटा शून्य. बघा जसं की इथं शून्य आहे, शून्याच्या उलटा अव्याख्येय म्हणजे not defined. 1/2च्या उलटे 2/1, 2/1चा अर्थ काय होतो? 2 होतो नुसता. 1 छेद वर्गमुळात 2च्या उलटे केले वर्गमुळात 2/1 म्हणजे वर्गमुळात 2. वर्गमुळात 3/2च्या उलटे 2 गेले वर, वर्गमुळात 3 आले खाली, आणि एकाच्या उलटा एकच असतो. आता त्याच्यानंतर सेक कोणाच्या उलटा असतो? सेक असतो कॉसच्या उलटा, बरोबर. मग कॉसच्या उलट्या किमती, एकाच्या उलटा 1, वर्गमुळात 3/2च्या उलटे 2 गेले वर, वर्गमुळात 3 आले खाली, बरोबर. हे जरा पांढऱ्या रंगाने लिहू, जरा व्यवस्थित चांगलं दिसेल. बघा या ठिकाणी एकाच्या उलटा 1, वर्गमुळात 3/2च्या उलटे 2 छेद वर्गमुळात 3, 1 छेद वर्गमुळात 2च्या उलटे वर्गमुळात 2, आणि त्याच्यानंतर 1 छेद 2च्या उलटे 2 आणि शून्याच्या उलटे not defined म्हणजे सांगता येत नाही. ठीक आहे, आता टॅनच्या उलटे करा, शून्याच्या उलटे not defined, बरोबर. टॅनच्या उलट्या किमती करा, शून्याच्या उलट लिहा not defined, 1 छेद वर्गमुळात 3च्या उलटे वर्गमुळात 3/1 म्हणजे वर्गमुळात 3, एकाच्या उलटा एकच येईल, वर्गमुळात 3च्या उलटे 1 छेद वर्गमुळात 3 आणि सांगता येत नाहीच्या उलट 0. अशा प्रकारे हा तक्ता मित्रांनो आपल्याला करावा लागेल. मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकताय, खूप इम्पॉर्टंट आहे. तर मित्रांनो जी काही सूत्र मी तुम्हाला आज सांगितले तर ही सगळी सूत्र आहे, या व्यतिरिक्त कुठलंच सूत्र आपल्याला नाहीये, त्यामुळे ही सगळी महत्वाची सूत्र पाठच करायला हवी, खूप इम्पॉर्टंट सूत्र आहे. जर त्रिकोणमिती प्रकरणाचा जर विचार केला तर पहिला जो तुमचा सराव संच आहे 6.1 आणि 6.2 हे दोन्ही सराव संच आहे. पहिल्या सराव संचामध्ये तर तुम्हाला पूर्णपणे मगाशी जी काही सूत्र सांगितली त्याचा वापर करायचा आहे आणि या सूत्राचा म्हणजे या सारणीचा उपयोग सराव संच 6.2 मध्ये आहे. चला बाजूला होतो.